डोंबिवली पश्चिम येथील श्री साईनाथ मित्र मंडळ जाधववाडीचा महाराजा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करतायत. 1992 साली मंडळाची स्थापना झाली असून यावर्षीचं हे उत्सवाचं 34वं वर्ष आहे. गणेशोत्सवाच्या आधी येणाऱ्या संकष्टीला या गणपतीचं आगमन होतं, म्हणून या गणपतीला डोंबिवलीचा आगमनाधीश म्हणून ओळखलं जातं, अशी माहिती अध्यक्ष दिनेश जाधव यांनी दिली. गणपतीची ही सुंदर, सुबक, आकर्षक मूर्ती मूर्तिकार गोविंद पांचाळ यांनी घडवली असून ती 22 फुटांची आहे. या गणेशोत्सवादरम्यान विविध सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन अध्यक्ष दिनेश जाधव यांच्यातर्फे करण्यात येतं. त्यामध्ये डोंबिवली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व साईनाथ मित्रमंडळ यांच्या सौजन्याने फ्री चेकअप करण्यात आले. यामध्ये ECG, BP, sugar आदी तपासण्या करण्यात आल्या. सुमारे 200 ते 300 जणांनी याचा लाभ घेतला. डॉक्टर राजन दुबे, डॉक्टर एकता जांभळे यांचं सहकार्य यावेळी लाभलं. तर लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं. विशेष म्हणजे प्रत्येक स्पर्धकाला या ठिकाणी पारितोषिक देण्यात येते, जेणेकरून कोणत्याही स्पर्धकाचा हिरमोड होऊ नये. या मंडळाचे अध्यक्ष दिनेश जाधव, उपाध्यक्ष महेश जाधव, सेक्रेटरी गणेश जाधव हे असून प्रशांत बुलबुले, राज जाधव, हिमांशू जाधव व आदी यावेळी मोलाचं सहकार्य करतात.
नमस्कार, मी दिनेश रमेश जाधव, श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा महाराज, जाधववाडीचा महाराजा अध्यक्ष. सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. वर्षी आपण काही ना काही करत असतो आणि आपण सामाजिक धार्मिक उपक्रम केलेला आहे. आपण त्याच्यामध्ये हेल्थ चेकअप, पूर्ण बॉडी चेकअप आणि छोट्या पोरांचे डान्स हे आपण ठेवलेलं. आणि उद्या आणि आपलं मिरवणूक पण आपण यावर्षी, दरवर्षी आपण 6 वाजता काढतो, तर यावर्षी 12 वाजता आपण काढणार आहे. तर जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी भाग घ्यावा.